शेतकऱ्यांना मदत मिळवून देण्यासाठी भूमिपुत्र शेतकरी संघटनेसह दोन्ही दलाचे सेनापती शेतकऱ्यांच्या बांधावर. रिसोड तालुक्यात मंगळवारी झालेल्या अवकाळी पाऊस व गारपिटीने हाताशी आलेली पिके उद्ध्वस्त झाली असून याचा सर्वाधिक फटका रिसोड मालेगाव तालुक्यातील शेतकरी बांधवांना बसलाय. शेतकरी हा नेहमीच संकटात सापडला असून निसर्गाच्या अवकाळी धोरणातून सुद्धा तो सुटला नाही. अचानक झालेल्या अवकाळी पाऊस व गारपिटीने उन्हाळी मूग, भुईमूग बियाणांचा कांदा व फळबागांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. तालुक्यातील तांदूळवाडी, खडकी सदार, गोबनी, भापूर, पळसखेडा, भोकरखेडा आदी गावांसह रिसोड तालुक्यातील बऱ्याच गावात अवकाळी पाऊस व गारपीट झाल्याने शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. मंगळवारी रात्री अवकाळी पाऊस व गारपीट झाल्याने रिसोड तालुक्यातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असल्याने शेतकऱ्यांचे सांत्वन करण्यासाठी तालुक्यातील भूमिपुत्र शेतकरी संघटनेसह व राजकीय क्षेत्रातील भाजप व काँग्रेस या दोन्ही दलाच्या सेनापतींनी शेतकऱ्यांच्या बांधाकडे एकच धाव ठोकली. यामध्ये भूमिपुत्र शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष विष्णुपंत भुतेकर हे आपल्या कार्यकर्त्यांसह नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांना धीर दिला, तर रिसोड मालेगाव मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष आमदार अमित झनक यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांना तात्काळ मदत मिळवून देण्याचे आश्वासन दिले. तसेच भाजपाचे युवा नेतृत्व ॲडव्होकेट नकुलदादा देशमुख हे आपल्या कार्यकर्त्यांसह नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन तुम्ही काळजी करू नका, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत व तुम्हाला मदत मिळवून देण्यासाठी सतत प्रयत्नशील राहू असं सांगून शेतकऱ्यांना धीर दिला. अवकाळी पाऊस व गारपिटीने शेतकऱ्यांचं नेहमीच नुकसान होत असून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन धीर देणे, सांत्वन करणे व आश्वासन देणे यासाठी रिसोड तालुक्यातील भूमिपुत्र शेतकरी संघटनेसह व राजकीय नेत्यांमध्ये स्पर्धा लागली असून प्रत्यक्ष शेतकऱ्यांना मदत मिळवून देण्यासाठी राजकीय नेत्यासह भूमिपुत्र शेतकरी संघटना धडपड करत आहे. मंगळवारी झालेल्या अवकाळी पाऊस व गारपिटीने शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून राजकीय नेते व प्रशासकीय यंत्रणा शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन आलेत. शासकीय यंत्रणा आणि नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या शेतातील नुकसानीचे पंचनामे करून त्याचा अहवाल वरिष्ठ स्तरावर सुद्धा पाठवले आहेत. परंतु भूमिपुत्र शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष विष्णुपंत भुतेकर यांच्यासह रिसोड मालेगाव मतदारसंघाचे आमदार अमित झनक, भाजपाचे युवा नेतृत्व ॲडव्होकेट नकुलदादा देशमुख, भाजपाचे युवा नेतृत्व लखनसिंह ठाकूर यांनी वाशिम जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत मिळावी यासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री, जिल्हाधिकारी, तहसीलदार यांना निवेदन पाठवून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तात्काळ मदत मिळावी यासाठी मागणी केली आहे.
रिसोड तालुक्यात अवकाळी पाऊस व गारपिटीने शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं कळताच रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर आपल्या मंडळ अधिकारी व महसूल प्रशासनासह शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या शेतातील पिकांचा पंचनामा करून सकारात्मक अहवाल वरिष्ठ स्तरावर सुद्धा पाठवलाय. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना शासकीय मदत मिळायची तेव्हा मिळेल, पण आजच्या घडीला शेतकऱ्यांचं जे आर्थिक नुकसान झालंय त्यासाठी शेतकऱ्यांचे कैवारी किंवा राजकीय नेत्यांनी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत करणं गरजेचं आहे. त्यासाठी त्यांनी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी पुढे यावे अशी मागणी सर्व स्तरातून होत आहे. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.